सलाम वालेकुम. मी आशुतोष अलका अरविंद कुलकर्णी, राहणार चिंचवड गाव. MeSavarkar एक अभिनव वक्तृत्व स्पर्धा वर्ष आठवेमध्ये वरिष्ठ गटातून हलाल प्रमाणपत्र हिंदूंचा काय संबंध या विषयावर बोलणार आहे. एका कुलकर्ण्याच्या तोंडी सलाम वालेकुम थोडं विचित्रच वाटतं ना? पडेल, अंगवळणी पडेल. हलाल प्रमाणपत्राच्या प्रकरणाकडे हिंदूंचा काय संबंध, आपल्याला याचं काय करायचं आहे या दृष्टिकोनातून पाहिले तर पुढील काही वर्षात सलाम वालेकुम, इन्शाअल्लाह असे शब्द भारतात सर्रास ऐकायला मिळते. हलाल प्रमाणपत्र हा काही विषय हलक्यात घेण्यासारखा नाही आहे आणि हिंदूंनी तर तो अजिबात घेऊ नये. 20-25 वर्षापूर्वी काही मुस्लिम देशांनी नियम केला की त्यांच्या देशात आयात होणारे खाद्यपदार्थ, औषधे, प्रसाधने हे हलाल प्रमाणपत्रितच असावे. हलाल या शब्दाचा अर्थ इस्लामला मान्य असलेला, कुराण शरियाच्या नियमानुसार परवानगी असलेला. हलाल उत्पादने म्हणजे इस्लामच्या कायद्यानुसार बनवलेले, तसेच त्यातील घटक पदार्थ, वस्तू हे देखील इस्लामला मान्य असणारे असावे. म्हणजे हिंदुस्थानातील एखाद्या कंपनीला एखादा पदार्थ किंवा औषध जर का त्या मुस्लिम राष्ट्रात निर्यात करायचे असतील तर ह्या कंपनीला त्या पदार्थासाठी एक हलाल प्रमाणपत्र घ्यावे लागते. हलाल प्रमाणपत्र देण्यासाठी भारतात कुठलीही सरकारी संस्था नाही आहे. भारतात काही खाजगी मुस्लिम संस्थांना सरकारने प्रमाणपत्र वितरण करण्याची परवानगी दिली आहे. या सर्व संस्था मुसलमानांकडूनच संचालित आहेत. या संस्था हलाल प्रमाणपत्र देताना वार्षिक 25,000 रुपये इतका जबर शुल्क लावतात. तसेच मुसलमान उमेदवाराला नोकरी देण्यासाठी किंवा मार्गदर्शक म्हणून घेण्यासाठी आग्रही असतात. जर का भारतातून हलाल उत्पादनांची भरपूर निर्यात होणार असेल तर भारतीय कंपन्यांनी हलाल प्रमाणपत्र घेण्यात काहीच हरकत नाही. त्यातून भारताचे उत्पन्नच वाढणार आहे. गेल्या 5-6 वर्षात भारतात हलाल उत्पादनांची भारताअंतर्गत मागणी खूप वाढायला लागली आहे. हे खूप धोकादायक आहे. भारतातील मुसलमान समाज मुद्दाम हलाल उत्पन्नांची, विशेषतः पदार्थांची, औषधांची, प्रसाधनांची, हॉटेल्सची देशांतर्गत मागणी वाढवत आहे. मागणी आहे म्हणून केरळमधल्या एका बिल्डरने तर हलाल प्रमाणपत्र असलेला रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्सच बांधलाय. अशा प्रकारे मुस्लिम समाज भारतात हलाल उत्पादनांचे अर्थकारण वाढवतोय. एक प्रकारचा आर्थिक जिहाद आहे हा. भारतीयांनी, विशेषतः हिंदूंनी सावध व्हायला हवे. तसे बघायला गेलो तर हिंदूंनी हलाल पद्धत कधीच आपलीशी केली आहे. आजकाल बाजारात मिळणारे 80 ते 90% चिकन, मटण हे हलाल पद्धतीनेच कापलेले असते की जेव्हा शीख किंवा हिंदू धर्मामध्ये झटका पद्धतीने कापलेले मटण खातात. आपला खाण्याशी संबंध आहे, कसे कापतात त्याच्याशी काय संबंध, असं जर सगळ्यांनी दृष्टिकोन ठेवला तर त्याचा परिणाम काय झाला, तर हिंदुस्थानात 90% मटण व्यवसाय हा मुस्लिमांच्या ताब्यात गेला. हलाल प्रमाणपत्रित वस्तूंचा, विशेषतः खाद्यपदार्थांचा संबंध फक्त मांसाहाराशी नसून तो सर्व शाकाहारी पदार्थांशी तसेच औषधे प्रसाधनांशी या सर्व वस्तूंशी आहे. तेव्हा शाकाहारी हिंदूंनीही हलाल प्रमाणपत्राशी आपला काय संबंध असे म्हणून चालणार नाही. मुघल काळांपासून हिंदूंच्या जमिनींवर, देवाळांवर, भाषेवर, संस्कृतीवर मुसलमानांकडनं विविध प्रकारचे हल्ले झाले. यालाच हल्लीच्या भाषेत लव जेहाद, वोट जेहाद वगैरे वगैरे म्हणतात. हलाल प्रमाणपत्राचे प्रकरण हाही एक आर्थिक जेहादचाच प्रकार आहे. हलाल उत्पादनांच्या वापराने अर्थकारण वाढवत असताना इस्लामच्या रूढींवर किंवा त्यांच्या पद्धतीने इस्लामची संस्कृती लादण्याचा मुस्लिम समाज समजून उमजून प्रयत्न करतोय. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अनेक उर्दू, अरबी, फारसी, इंग्रजी शब्दांना मराठी पर्यायी शब्द निर्माण केले. ते काय फक्त भाषेवरील प्रेमापोटीच नाही, तर भाषेतून, रूढीतून होणाऱ्या धार्मिक संक्रमणाला थांबवण्यासाठी सावरकर एवढ्या सूक्ष्म पातळीला जाऊन हिंदू धर्माबद्दल, हिंदू धर्मावरील संक्रमणाबद्दल विचार करत असतील तर हिंदूंनी बेसावध राहून चालणार नाही. आपला काय संबंध असं म्हणून चालणार नाही. हलाल प्रमाणपत्राच्या माध्यमातून हिंदुस्थानात आर्थिक जिहाद करू इच्छिणाऱ्या मुस्लिम समाजाच्या या कारस्थानाला नियंत्रणात ठेवण्यासाठी सावरकरांच्या विचारसरणीला अनुसरून काही उपाय मी इथे सुचवत आहे. जसे की एक, भारत हा धर्मनिरपेक्ष देश आहे, तेव्हा या देशात एका विशिष्ट धर्माचे चोचले पुरवायची सरकारला काही गरज नाही. म्हणून भारत सरकारने इस्लामच्या धार्मिक रूढींवर आधारित हलाल प्रमाणपत्रांवर भारतात विकण्यास सरसकट बंदी आणावी. हा निर्यातीवर आणू नये. दोन, काही राजकीय अपरिहार्यतेमुळे जर का सरकारला हे बंदी आणणं जमत नसेल तर हलाल प्रमाणपत्रित उत्पादनांवर 28% GST लावावा, की जसा कुठल्याही लक्झरियस गोष्टींवर लावण्यात येतो. हलाल प्रमाणित उत्पादन बनवणाऱ्या कंपन्यांनीही उत्पादनांचे भाव एक 20-30% जास्तच ठेवावे. तसेही हलाल प्रमाणपत्र मिळवण्याकरता जास्त पैसे मोजावेच लागतात. अगदी चितळेंनी हलाल प्रमाणपत्रे बाकरवडी बनवावी, ती 20% जास्त भाव लावून विकावी, म्हणजे मुसलमानांना हलाल प्रमाणपत्रित बाकरवडी खाता येईल आणि आपल्या कंपनीलाही जास्त नफा मिळेल, प्लस सरकारलाही 28% GSTमुळे जास्त उत्पन्न मिळेल. हलाल लोगो असेल तर भारतीय मुसलमान ती वस्तू ते किंवा ते उत्पादन विकत घेतील. तर हिंदूंचे काम अजून सोपे आहे. हलाल लोगो बघायचा त्या पदार्थावर आणि हिंदूंनी ते पदार्थ किंवा ती वस्तू विकतच घ्यायची नाही. म्हणजे देशांतर्गत हलाल वस्तूंची गरज आणि मागणी आपसुकच कमी होईल. स्वातंत्र्यवीर सावरकरांचे एक प्रसिद्ध वाक्य आहे की देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो, पण कुठलाही मुसलमान हा कुठल्याही देशाचा नसतो, तो फक्त त्याच्या धर्माचा असतो. कुठल्याही मुसलमानांच्या आयुष्यातील उद्दिष्ट हे फक्त धार्मिक कट्टरता सांभाळणे आणि इस्लामचा प्रसार करणे असते. मुसलमानांच्या धर्मप्रसाराच्या विविध जिहादच्या कारस्थानांना नियंत्रणात आपल्याला ठेवावेच लागेल. हलाल प्रमाणपत्र हिंदूंचा काय संबंध असे म्हणून चालणार नाही, नाहीतर पुढील काही वर्षात भाषणाची सुरुवात सलाम वालेकुमनेच करावी लागेल. धन्यवाद.